इतकी थंडी आहे की टायगरला पण थंडी लागते टायगरचा आवाज आहे का टायगरला सर्दी झाली वाटतं सर्दी नाही झाली आवाज करतोय मला म्हणतोय चल बाहेर घेऊन एवढं थंडीमध्ये ब्लँकेट घेऊन झोपलाय पोरगा इथं पण बघा सगळ्या गोदड्यांच्या गोदड्या घेतल्या तुझ्या अंगांवरती बाबा किती गोदड्या घेतल्या येतो बाहेर बाहेर ऊन उन, उन्हात जाऊ आपण उन्हात उन्हात बस ये इकडं इथं ऊ नाही इकडे या बाहेर नाही जायचं लगेच बस इदा। ये सर्दी झाले हवा पण भरपूर आहे टायगर तुला काही थंडी बिंडी लागते का ना बाबा हा रात्रीची ती शेकोटी गेली शेकोटी विजले ना बाटल्या फेकून द्यायच्या एवढ्या बाणाच्या बाटल्या काढल्या मुंबईच्या बाटल्या जमल्या की इकडे घेऊन यायच्या जा। पिसलेरीच्या असल्या तरी इथं येऊन जमा करून ठेवायच्या एवढ्या बाटल्या काढल्या तर कोणाला तरी जिथे कोणाला लागत असतील तर फेकून देण्यापेक्षा झाड काल झाडाची थोडी मशागत केली सगळं व्यवस्थित झाले आज त्यांना हे आणून टाकावं काय तो शेणखत तिथे शेणखत आहे सुक्का आणि या पोराला अजिबात थंडी लागत नाही काय नाही याची मस्त हे चालले जरा ऊन खावं बाळा बस हा देतं बस असा बरं वाटतं ना जरा उन्हात बसलं की मग नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये तर आता आम्ही निघालेलो आहोत मच्छी आणायला नंतर आताच चाल ना जाऊया हा म्हाताऱ्याकडे असेल ना मग ते मोठीच पाहिजे आपल्याला चला हो हा बाबू जायचंय हा तू नको तो काय नाही करत तो तुझ्याकडे लक्ष पण नाही त्याला गाडीत बसायचं म्हणून तो करतोय गाडीत जायचंय गाडीत जायचंय टायगरला बसायचंय गाडी मध्ये आणि ही पळाली ती बघ ती बघ <laughs> आता ती टप्प साईटला घ्यायला लागतील गाडी काढताना घ्या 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 आता काही नाही सुमित कुठे गेला सुमितला घेऊन द्यायला सांगा ना याला गाडीत बसवून द्या पहिले जा जात मध्ये बसा तिथे हां आम्ही चाललो मुंबईला फायनली टायगरला वाटतंय आता कि मुंबईला चालू हा बसा बसा बस बसी बस बसा हा बसा मत मत बसा हे टप घे ना आम्ही चाललोय तो बसला गाडीत आता साईटला घे ना ती गाडी न्यायच्या तिकड थोडं साइटला घे ना आरोही काय करते तू तुझं नाव काय विहान विहान तू शाळेत का नाही गेली बघू बघू त्यात थंडीनी कसे गाल उकललेत नाही बघा गावची मुलं कशी आहेत पण एकदम स्ट्रॉंग आहेत स्ट्रॉंग आहेत ना आमचं विहार आहे इथं आणि विहाराचं काम चालू आहे पुढं मी तुम्हाला दाखवते आणि गाडी बघा इथून अशी आणावी लागते तर रिस्क आहे रिस्क म्हणजे हे पाणी बी नाही येतं ना त्यामुळे स्लीप होऊ शकते त्यामुळे तर इथंही बघा आमचं दुसरं विहाराचं काम चालू आहे तिथं आता मोठं विहार बनणार हे बघा इथं मोठं विहार बनणार आमचा आता हे विहार नंतर मग तोडतील किंवा काहीतरी करतील ऑफिस वगैरे बनवतील मस्त पिके आता मोठ च्या मोठ आणि चिंच बघा हे चिंचेच झाड आहे चिंच भरपूर लागली का चांगलीच पण पाडायला नाही लागली अजून कच्ची आहेत हे बघा अगदी हाताला लागल एवढी चिंच आहे ती बघा कच्ची आहेत पण अजून दिसत आहेत हे बघा एक अशी उडी मारली तरी चिंच हातात भेटतील काढूया आपण हा किती मोठं झाड आहे ना खोड किती मोठं किती वर्षापूर्वीचं असले तिथं आलोय पण इथं मच्छीवाला कोणच नाहीये सगळं मच्छी मार्केट पूर्ण खाली आहे मग या मावशीकडे आम्ही चिलापी घेतलीत पण मोठी मोठी आहेत चांगली ही बघा मोठी मोठी चिलापी त्या दिवशी घेतली तशीच आहेत थंडीत मासे लागत नाही तर इथं घेतलीत ही बघा मी चिलापी मावशी काढणार आहे आता मावशी दाखव केवढा मोठा आहे हे बघा बराच मोठा आहे ना मग तर आता याची मी मावशी म्हणते माझ्याकडे सुरी वगैरे कापाय नाही तर म्हटलं खवला काढून दे तर खवला काढायला ते बघा त्यांचा असा ब्रश आहे ब्रशला असे खिळे ठोकलेले आहेत आणि त्याच्याने ते असे खवला काढतात दाखव कसा आहे ब्रश हां बघ असे खिळे ठोकलेत बरं झालं तेवढं तरी ते काम हल का आता घरी जाऊन मी फक्त कापलं आहे ना नाही तर माझ्या अख्ख्या सुरीची दार गेली असती आणि टायगर माझा बघा कसा हवा आणि बिचारा बघत बसला आहे नाही ना माली तू बसली ना हां इथं बस अजून आले नाहीत मच्छीवाले आता बारा वाजलेत मच्छी म्हणजे थंडीतून मच्छी वरच येत नाही नाही तळाला गाळात जाऊन बसती वाटत जाऊ दे जे भेटले त्यात घ्या त्या दिवशी पण चिलापी भेटली पण आजची जरा मोठी आहे त्या दिवशी जी थोडी बारीक होती मावशी वगैरे कापायला पण नाही काहीच पाच आलेले आहेत ना मस्त मोठे मोठे आहेत पाच अशी मच्छिनी घेतली चिला तुम्हाला वाडाव दिली एक आणि एक मावशीने वाडाव दिले या तिच्या खुशीने दिली बरं का स्वतःच्या आम्ही आलो इकडे आता बाजरी घ्यायला आणि टायगर गाडी मध्ये येतो बघा ओरडत बसलाय तो बघा बस आले मी आले हा हा इथं पण आहे काय तुझा फ्रेंड आहे इथं फ्रेंड आहे आले जरा काच वरती घ्या थोडीशी नाहीतर मारून तो बघा उडी मारायला बघतोय काच वर घ्या थोडी बाजरी बाजरी बघायला आहे ना दाखवा मावशी आम्हाला मावशींकडे आलो आम्ही बाजरी बघायला मुंबईला जायला चप्पल घालू घर द्या आजीने घातले मी पण घालणार बांधून ठेवलाय त्याला तो बघा आमचा गाडी जुन्या बघा अशी जुन्या काळातील घर आहे ना आता ना भेटत चूल विल मस्त पैकी मांडले इथं चप्पल नको घालून जायला आतमध्ये हे का जुनच घर आहे का आता मध्ये घर आहे बघूया चला मस्त हे बघा कशी आहेत अशी साठवणूकी साठवणूक करून ठेवतात अशी इथे पण घर आहे काय अ हे देव घर आहे म्हणा बघ फळांचं बनवलंय बाजरी बघू दे चांगली बाजरी पावडर का एवढी झाली पावडर नाही ते आता उन्हात घालायची आहे ना हुँ। हुँ। कशी किलो ही आता बाय तीस रुपये किलो आहे बर सांगते उचलून ठेवा लागेल चांगली बाजरी घरी दाखवा मग मी येते ना नंतर घ्यायला कसे वाल कसे भरून ठेवलं आमच्या तिकडे पण वाल असे भरून ठेवतात कोकणामध्ये बरंलीमध्ये एकात घेऊन कालवाने हा काय हे बर आहे पण ही आयडिया मस्त आहे ना

हा काय विशालला ओळखला असेल ना आवाज घेतोय बघा आम्ही इथं आलोय बाजरी बघायला मागच्या वेळेस मी इथून बाजरी घेऊन गेलेली म्हणजे ती तिथून घेऊन गेलेली तर त्यांची बाजरी आता संपली म्हणजे नवीन निघालेली आहे तर ते काय बोलणं मला म्हणाले की उन्हात वाळवायला लागल ला मग म्हटलं विशाल की इथे दुसरीकडे पण आहेत मावशी देतात तर बोलली चला त्यांच्याकडे बघूया आपण तर इथं बघितले आता गावामध्ये आलेली हे बघा हे गावामध्ये कशा कोंबड्या बिंबड्या असं दिसलं की असं खरं वाटत गावच्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय कोंबड्या तुळस आणि त्यात आई तर एक डॉगी बसलाय अल डॉगी बैसली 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 बैठली बैसले आता निघालो इथून टायगर खिलकीतून मला आवाज देतोय तिथून उघडा द्यायची का आज उघडा बघत बसला मम्मी गेली काय सोलून मला जाऊ सोडून जाऊ का तुला यायचं होतं तो बा तिथं पण एक डॉगी आहे तुझा फ्रेंड आहे खेळतो का त्याच्या बरोबर हा टायगर खेळतो खेळतो तुला खेळायचं त्याच्याबरोबर हा हा आ, आ गाई मम्मा आ गाई येऊ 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 आतमध्ये येऊ आतमध्ये येऊ बरोबर एकदम आले आले आली काय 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 आला आला आपल्या घरी आलं आता आपण चला आवाज कसा वाढतो मध्ये तो मच्छी नाही करून दिला मच्छी कापायला या सगळ्यांनी मच्छीवालीनी ना कापून नाही दिली ना आता माझ्याकडे आहेत बघा मस्त मटणाच हे काय बोलतात त्यांचीच आयडिया त्यांना बरोबर माहिती पण आपल्याला जेवढं जमत तेवढं करायचं काय फोर बीर सगळे कापायचे असे सांभाळते ना टायगर करत बसलाय सगळी जण गेली फिरायला ठेवले कापून आता मस्त नंतर काय सुरीने कापी आहे ना टायगर काप्पा का ना। नाहीतर मग तुला या गावालाच ठेवून जाणार सांभाळायला पाहिजे बाबा आता उपाडला ना जड येतो हे काय बरोबर निघते कोण कोण गावाला जाऊन असे मच्छी कापत मला नक्की कमेंट करून सांगा आमच्या घरात कोणीच कापत नाही मच्छी फक्त मलाच कापायला लावतात लोकांना काय करताच येत नाही मटन कापायचंय हा मच्छी कापायचं पण उलटा हा बनवलाय तोच घ्यायचा तोच घ्यायचा पण ह्याला जरा जास्त जोर लागतो जो जेवढं जड असेल ना त्याचं बॅलन्स सापडत नाही बोटवर यायचे चान्सेस असतात सांभाळावं लागतं फटापट फटाफट कापत असेल बघ आता जर थंडीमध्ये ना मच्छी मिळत नाही जेवढी पावसामध्ये मिळत होती ना तेवढी थंडीत मिळत नाही बघितलं ना मच्छीवाली एकच होती म्हणलं चला जे भेटते ते घ्या आता समीर गेलाय जुन्नरला जुन्नरला तिथे तिकडं बरेच मिळते भेटलं ते दुपारचं खायचं गावी आल्यावर फक्त ही मच्छी खायला भेटते मुंबईला कुठे मिळते आपल्याला मुंबईला मिळते पण ती समुद्रातली आले काय आणलं मच्छी आणला कटला कटला आणला कुत्रा अरे बघता पोरांचा बॉल घेऊन आलाय कुठे हे बघ त्याला मी आता जेवायचं नाही तुम्हाला जेवून ना आले का तुम्ही नाही ना चिलापी खायला आले वा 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 मस्त मस्त चला जेवायला जेवून घेऊया हे बघा जुन्नर वरून यांनी परत मच्छी घेऊन आले आता ह्याच्यात कटला आणला किती किलोच आहे सव्वा दोन सव्वा दोन किलोचा बापरे मच्छीच मच्छी मस्त मज्जा आहे मज्जा एका पोरीची <coughs> चला जेवण झालंय हे बघा मी इथे चिलापी तळून ठेवलेली आहेत आणि भात चपाती आणि सुमितची फेवरेट डाळ चला जेवून घेऊया <coughs>